पांगरी येथे महसूल मार्फत कुणबी जात प्रमाणपत्राचे वाटप. विलास पांगरकर यांच्या प्रयत्नांना यश. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने कुणबी नोंदी सापडलेल्या नागरिकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश काढला. या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांगरी येथे या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली असून आज पांगरी येथे पंधरा जात प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या संदर्भाने तालुक्यात प्रत्येक गावामध्ये सदरच्या शिबिराचे आयोजित करण्यात आले असल्याची माहिती पांगरकर यांनी दिली. तलाठी व मंडळ अधिकारी यांनी गाव पातळीवर कुणबी मराठा कुणबी मराठा जाती संदर्भात आढळून आलेल्या नोंदींच्या आधारे संबंधित पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र तात्काळ करून देण्याच्या सूचना प्रांताधिकारी पाटील यांच्या वतीने करण्यात आलेल्या आहे. दरम्यान ज्यांच्या कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा अशा नोंदी आढळून आलेल्या आहेत त्या संबंधित नागरिकांना याबाबत माहिती देण्यात यावी. त्यानंतर प्रत्येक मंद स्तरावर गावांमध्ये गावात याबाबतचे आयोजन करण्यात येणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे व कुणबी जात प्रमाणपत्र मिळावे या गेल्या चाळीस वर्षापासून छावा संघटनेच्या माध्यमातून मागणी जोर धरून होती. त्यासाठी आज प्रत्यक्ष जरांगे पाटील यांच्या माध्यमातून यश आले असल्याचे पांगरकर यांनी यावेळी सांगितले. तरी येथील संत हरिबाबा मैदानामध्ये या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिल्ली येथून प्रमुख पाहुणे म्हणून आलेले ॲडव्होकेट राज पाटील हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते व त्यांच्या उपस्थितीत या प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. या प्रमाणपत्र वाटप प्रसंगी छावा संघटना व पांगरीकर यांच्या वतीने पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पांगरी परिसरातील असंख्य बांधव उपस्थित होते. यावेळी या ठिकाणी सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट मयूर पांगरकर, सुभाष पगार, ज्ञानेश्वर पांगरकर, मयूर पांगरकर, संपत पगार, जय बाबाजी ॲडव्होकेट ॲडव्होकेट राज पाटील आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. समाजासाठी वेळ पडल्यास आपण मागे पुढे न पाहता अजून लढा देऊ असे पांगरकर यांनी यावेळी सांगितले. गेल्या अठ्ठावीस वर्षापासून या संघटनेच्या माध्यमातून समाजासाठी आरक्षण मिळावे ही मागणी आम्ही धरून चाललो होतो व तिला आज मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून यश प्राप्त जा झाले असल्याचे विलास पांगरकर यांनी यावेळी नमूद केले. आजपर्यंत छावा संघटनेच्या माध्यमातून केवळ समाजासाठी कामे करून आज ते पूर्ण केले व गेल्या एकशे दहा दिवस या ठिकाणी हे उपोषण सुरू होते व याच ठिकाणी आज या प्रमाणपत्रांचे वाटप होत असून त्याचा मला अभिमान आहे असे पांगरकर यांनी यावेळी सांगितले. त्यावेळी मंडल अधिकारी गाडे, तलाठी निकी तरटे, संपत पगार, रमेश आप्पा पांगरकर, ज्ञानेश्वर पांगरकर, चंद्रभान दळवी, राजेंद्र पगार, निवृत्ती दळवी, बाळा खांडेकर, भाऊसाहेब बैरागी, वसंत पगार, सुभाष पगार, जगदीश पांगरकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
जय भवानी, जय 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 शिवाजी. माननीय डॉक्टर विलास भाऊ पांगारकर.
पायावर पाय देऊन आपण सगळे चालतो, त्यांचंही टाळ्या वाजवून अभिनंदन करू. कारण टाळ वाजवणं, व्याख्यान देणं हे अतिशय सोपं आहे, पण निभवणं मात्र तारीवरची कसरत आहे. हे पाथ्य माळकऱ्यांनी पण टिकवलं पाहिजे आणि जे टाळ वाजवतात त्यांनी पण टिकवलं पाहिजे. एवढ्या मायामाऊली इथं आल्यात, त्यांचं अभिनंदन करतो. मनोज भाऊ जरांगे यांच्या बाबतीत आज खरं सांगायचं ठरलं तर मी काल रात्रीच मनोज भाऊ जरांगे सात महिन्यापासून त्यांच्या घराची पायरी वळली नाही. त्यांची मुलगी, दोन्ही मुली, मुलगा, बायको आम्हाला दिवसातून पंधरा वीस फोन करतात. त्यांचा फोन आल्यावर आमच्या डोळ्याला पाणी येतं का आता आम्ही काय शब्द वापरायचा. कारण ज्यावेळेस मराठा आरक्षण रथयात्रा निघाली त्यावेळेस ती व्यक्ती रडली. आता लढाईला दिंडीतल्या वारकरी, इथले भजनी मंडळ ज्यांनी आम्हाला एकशे दहा दिवस रात्रंदिवस हरिपाठापासून तर सगळ्या गोष्टीपर्यंत मराठा आरक्षणासाठी जातीसाठी मदत केली, त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन. असं परत ह्या गावचा इतिहास एकशे नऊ दिवसाचा अहवाल साहेब गोपनीय विभागाने पोलीस डिपार्टमेंटने या आरक्षणासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठवलेलं हे पहिलं गाव नाशिक जिल्ह्यातलं पांगरी गाव. ज्यांनी ज्यांनी नोटिसा घेतल्या, न डगमगता नोटिसा घेतल्या, त्यांचं नावानिश्चित त्या अहवालात नावं येणार आहेत. त्याचंही कौतुक आम्ही मनोज भाऊ जरांगे यांच्या हातून आपले माझे सहकारी राज पाटील, राज पाटील त्यांचा बंधू कीर्तनकार आहेत. ही शक्ती फुकट कोणाला भेटत नसती, त्या घरातून ऊर्जा लागते म्हणून ही शक्ती भेटती. तसं आमच्याही घरामध्ये कोणीतरी वारकरी होतं, त्या वारकऱ्याच्या रूपातून आमचा भाऊ सुद्धा वारकरी संप्रदायात दाखल झालेत, त्यांनाही ती शक्ती मिळाली, त्यांच्यापासून मला ही शक्ती मिळाली. माझ्याही भावाचं अभिनंदन, माझ्यासाठी त्यांनी हे योगदान वारकरी संप्रदायामध्ये घेतलं. आमचे बाबासाहेब दादा पांगारकर यांचा आदर्श तर जिल्ह्याला हे संतांच्या दरबारात सांगतो आणि वाहून ही गंगा इथं आलेली आहे. त्याच्यामुळं भुजबळ साहेब साहेबांनी आता त्यांच्या जातीचं वाटोळं करू नये आणि त्यांच्या गोरगरीब ओबीसीच्या लोकांना जर मनोज जरांगेंनी चॅलेंज केलं मंडल अधिकाऱ्याला, जर तुम्ही मंडल आयोगाच्या विरोधात आम्हाला पाठवलं तर तुमचं सत्तावीस टक्के सगळं आरक्षण आम्ही रद्द करू शकतो. हे चॅलेंज आमच्या मनोज भाऊ जरांगेंनी भुजबळांना दिलेला आहे. पण आपण गाव खेड्यात राहतो. मी मनोज भाऊंना सांगितलं, ते भुजबळ तो एसीत राहणार आहेत, करोडपती करोडपती झालेला आहेत. पण आपल्या बांधा शेजारचे जे माळी असतील, तेली असेल, कुंभार चंबार सगळे असतील, त्यांना आपल्याला एकत्र राहायचंय. त्यांच्या घराचं त्यांच्या मुलांचं वाटोळं आपल्याला करायचं नाही. आपल्याला आरक्षण आपल्याचं भेटलेलं आहे. आपले वकील जातीसाठी राज पाटील हे दिल्लीला कॅवेट भेटली, परिवारामधून भेटली आणि त्यांच्याच हातून हे वाटप होणार आहे. आमचे बाबासाहेब पांगारकर आणि.